नियती एखाद्या कुटुंबाची कशा रीतीने परीक्षा घेतं याचाच अनुभव सध्या जळगावातील भावसार कुटुंब घेत आहे. या कुटुंबात वंशाचा दिवा जन्माला आलाय, परंतु तो एका दुर्मिळ आजाराशी संघर्ष करतोय आणि त्याच्यावर उपचार करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च येतोय. त्यामुळे या कुटुंबाकडून समाजाला मदतीचं आवाहन करण्यात येत आहे. देवांश भावसार असं या पावणे दोन वर्षाच्या चिमुकल्याचं नाव आहे आणि त्याला S M A type two नावाचा आजार झालाय. या आजारामुळे अ, त्याला येत्या काळामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे देवांशचे जे आईवडील आहेत, आता माझ्यासोबत हर्षल भावसार आणि लवीना भावसार आहेत. हे कुटुंब दवाखाने अ, आणि इतर त्याच्या औषधींच्या अ, गरजांसाठी समाजाला मदतीचं आव्हान करताय. नेमकं त्यांचं आव्हान काय आहे, देवांश कोणत्या आजाराशी अ, तो लढतोय, या साऱ्या विषयासंदर्भात आपण त्यांच्यासोबत बोलूया. अ, साधारणपणे कधीपासून तुम्हाला हे कळालं की देवांशला हा दुर्मिळ आजार झालाय आणि आता सध्या त्याची अ, उपचाराची पद्धती कशी आहे, काय तुम्ही समाजाला आव्हान करताय?
हां, नमस्कार. अ, तो जेव्हा दहा महिन्याचा होता तेव्हा आम्ही थोडं नोटीस केलं की त्याला अ, पायावर तो वजन नाही घेते, म्हणून आम्ही अ, मुंबई लीलावती हॉस्पिटल इथं अ, न्यूरो न्यूरोलॉजिस्टकडे घेऊन गेलो. तर त्यांनी थोडी फिजिओथेरपी वगैरे कर करायला सांगितली. त्याच्यावर अंडर पण काही इम्प्रूव्हमेंट नाही झाली, म्हणून अ, त्याचे जेनेटिक रिपोर्ट वगैरे केले तर अ, तेव्हा आम्हाला समजलं की जीन मिसिंग आहे आणि त्याला स्पायनल मस्क्युलर ॲट्रॉफी नावाचा एक अ, दुर्मिळ आजार झालेला आहे. तर तेव्हा तो साधारण चौदा ते पंधरा पंधरा दीड वर्षाचा होता, म्हणजे पंधरा महिने. आणि त्याच्यावर उपाय अ, फारच कमी अवेलेबल आहे. एक तर आहे आर्टिफिशियल जीन थेरपी, Zolgensma नावाची जीन थेरपी, तिच्यात आर्टिफिशियल जीन ते बॉडीमध्ये सोडतात. तर आणि बाकी त्याची रिस्डिप्लॅम नावाचं जे ड्र ओरल ड्रग आहे, जे भारतामध्ये एक अप्रूव्ड सोल्युशन आहे, ते पण अ, त्याचं सुरू आहे. अ, त्याची पण कॉस्टिंग अशी सहा लाख रुपये एक बॉटल आहे आणि ती एक महिना चालते. तर आणि फिजिओथेरपी कंटिन्यू करावी लागते. अ, जी जीन थेरपीची कॉस्टिंग आहे ती सोळा कोटी रुपये आहे, सिक्स्टीन करोड. तर एकंदरीत अ, सगळेच अ, म्हणजे फायनान्स वाईज फार कॉस्टली ट्रीटमेंट आहेत. अ, जास्त ऑप्शन्स पण अवेलेबल नाही आहेत.
आता जसं तुम्ही म्हटलं की सोळा कोटी रुपये त्या जीन थेरपीसाठी लागणार आहेत, तर क्राऊड फंडिंगचा एक पर्याय जो तुम्ही आता अ, नि-, निवडलेला आहे, तर नेमकं अ, त्याकडे तुम्ही कसे गेले आणि काय आतापर्यंत तुम्ही प्रयत्न केलेत?
हं. हं. तर अ, अर्थातच सोळा कोटी ही म्हणजे कोणत्याही म- मध्यमवर्गीयाला तर परवडणारी रक्कम नव्हती, म्हणून आम्ही इम्पॅक्ट गुरु नावाच्या क्राऊड फंडिंग प्लॅटफॉर्मकडे अ, थोडी रजिस्ट्रेशन वगैरे केलं. तर अ, त्याच्यानुस अ, त्या देवांशच्या नावानं तिच्यावर अकाउंट ओपन होतं आणि जी पण काही मदत आहे, Q R code, account details वगैरे यू पी I I डीवरून तिथे जमा होतात. तर आतापर्यंत आदित्य बिर्ला फाउंडेशन, टॉईट फाउंडेशन असे ऑर्गनायझेशनने मदत केली आहे. तर अमाऊंट जमा झाली आहे, बट ती जी अमाऊंट आहे ती सोळा करोडच्या मानाने फारच क-, कमी आहे. आणि इंजेक्शन जे आहे ते तो दोन वर्षाच्या होण्याच्या आधी दिलेलं जास्तीत जास्त चांगलं असतं. अ, त्याच्याने लवकर रिकव्हरी होते, कारण की नं-, जितकं लेट होत जाईल तितकं त्याचे मसल्स वीक होत जातात, तर ते इंजेक्शनचा मग तेवढा जास्त फायदा नाही होत. म्हणून टाइम कमी आहे, दोन तीन महिने आहे अजून हातात.
नेमकी त्याची कशी काळजी घ्यावी लागत आहे?
तो अभी उसका खाने पीने का बहुत ध्यान रखना पड़ता है, क्या खाना है, कैसे खाना है, किस तरह से उसको खा, खाना बना के देना है, उसका प्रोटीन इंटेक, उसका कार्बोहाइड्रेट्स कितना होना चाहिए, विटामिन्स, ये सब डाइटिशियन से कंसल्ट करके ही हमको उसको खाना देना है. सेकेंडली, उसको अभी नींद, जब वो सोता है तो वो बार बार उठता है क्योंकि उसको सांस लेने में थोड़ी दिक्कत होती है. सोने सोने के टाइम हमारा पूरा बॉडी लूज हो जाता है, तो उसकी मसल्स ऑलरेडी लूज है, तो वो सोने में और लूज हो जाता है, जिसकी वजह से वो गहरी नींद में नहीं जा सकता. तो उसके लिए बाईपैप मशीन हम यूज़ कर रहे हैं. अभी वो छोटा सा बच्चा है तो उसको यूज टू होने में, वो एक्सेप्ट करने में, मशीन नाक पे मास्क लगाने में थोड़ा टाइम लग रहा है, तो वो धीरे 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 एक्सेप्ट कर रहा है. और उसका फिजियोथेरेपी रोज मैंडेटरी है, जाना जाना ही पड़ता है. एक एक घंटा उधर फिजियोथेरेपी में उसका सिटिंग, स्टैंडिंग, क्रॉलिंग, जो हम रोज डेली एक्टिविटीज करते हैं उसको सिखाना पड़ता है, क्योंकि वो उसमें स्ट्रेंथ नहीं है. जो फिजियोथेरेपी में किया है हमने वो सेम एक्टिविटीज घर में तीन बार रिपीट करना है. तो पूरा दिन खाना पीना और उसका फिजियोथेरेपी में ही जाता है. और डेफिनेटली के घर पूरा हाइजीनिक ध्यान, एक्स्ट्रा साफ सफाई करनी पड़ती है क्योंकि उसको कोई इन्फेक्शन ना हो. इन्फेक्शन बहुत ही आराम से हो सकता है क्योंकि उसका इम्यूनिटी और उसकी स्ट्रेंथ कम है.
दादा, आतापर्यंत साधारण उपचारावर तुमचा किती खर्च झाला आहे आणि तुम्ही नेमकं काय करता? तुमची फायनान्शियल फायनान्शियल कंडिशन कशी आहे?
अ, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. अ, जशी एक मध्यमवर्गीय कुटुंब जेवढं अफोर्ड करू शकतं तेवढं, अ, आम्ही करतोय. अ, ज्याचं जे ओरल ड्रग आहे ती पण, अ, सहा लाखाची जी बॉटल एका महिना चालते, तर ती कॉस्टिंग पण आम्ही बेअर करत करत आतापर्यंत पोहोचलेलो आहे. अ, त्याच्यामुळे त्याच्यात वेगवेगळे ऑर्गनायझेशन, एक दोन एन जी ओने आम्हाला मदत केली, अ, मध्ये एक दोन महिने. अ, तर सध्या बर्डन आहे, फायनान्शियल बर्डन तर आहे अर्थातच, कारण की फिजिओथेरपी कॉस्टिंग, अ, बाकीचे पण, अ, वेगवेगळ्या छोट्या छोट्या कॉस्टिंग, बायपॅप मशीन, हे सगळे कॉस्टिंग करत, अ, फायनान्शियली, अ, भरपूर, अ, टफ जातं.
अ, सध्या सग पूर्ण फॅमिली वगैरे, अ, मित्रपरिवार सगळे मदत करताय, तर त्यामुळेच आम्ही पण सगळ्यांना आम- अ, समाजाला, पूर्ण देशाला आम्ही आवाहन करतोय की जितकं तुम्हाला शक्य असेल, जसं असेल तशी मदत करा, की जेणेकरून जीन थेरपीकडे जाऊन अ, त्याच्यावर जास्तीत जास्त चांगला उपाय करता येईल.
मध्यमवर्गीय कुटुंब आहे, अ, त्यामुळे देवांशचा उपचाराचा खर्च असेल, त्यांच्या दैनंदिन अ, परिवाराचा खर्च असेल, हे सारं करताना या कुटुंबाला अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. आणि लोकमत परिवाराकडून, भावसार परिवाराकडून अ, एकच आव्हान आहे की देवांशच्या उपचारासाठी त्याला लागणारी जी आवश्यक जीन थेरपी आहे त्यासाठी जो सोळा कोटी रुपयांचा खर्च येणार आहे यासाठी समाजातील दातृत्ववान व्यक्तींनी पुढे यावं, भावसार कुटुंबियांना मदत करावी. देवांशच्या मदतीसाठी तुम्हाला कुठल्या प्रकारची कॉन्टॅक्ट डिटेल्स हवी असतील तर तुम्ही थेट लोकमतशी देखील संपर्क करू शकता. मी प्रशांत बदाने, lokmat dot com, Jalgaon.